पहुर कसबे गावात शासनाच्या लाखो रुपयांचा चुराडा होण्याची शक्यता. Jalgaon Garjana live YouTube channel आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. जामनेर तालुक्यातील पहुर कसबे गावात शासनाच्या लाखो रुपयांचा चुराडा होण्याची शक्यता सर्वसामान्य नागरिकांमधून व्यक्त केली जात आहे. जगप्रसिद्ध अजिंठा लेणी येथून उगमस्थान असलेली वाघूर नदी पहुर या गावातून जाते. पहुर कसबे गावात अंदाजे दोन कोटी रुपयांचा रस्ता मंजूर झाला असून त्याचे कामही सुरू आहेत. मात्र तो रस्ता वाघूर नदी पात्रातून जातो आणि वाघूर नदी पात्रातून नवीन रस्त्याचे काम होणार आहेत. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांमधून आश्चर्य व्यक्त केले जात आहेत. वाघूर नदीला पूर आल्यावर वाघूर नदीच्या पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणात असतो आणि ह्या पाण्याच्या प्रवाहाने पहुर कसबे येथील नदीपात्रातील फरशी पूल तुटले होते. तर काही महिन्यांपूर्वी पहुरपेठ गावातील नदीपात्रातील पुलाचा भराव वाहून गेल्याची घटना घडली होती. आणि आता पहुर कसबे गावातील स्मशानभूमीपासून पुढे नदीपात्रात नवीन रस्त्याचे काम सुरू आहेत. वाघूर नदीला पूर आल्यावर स्मशानभूमीजवळ सुरू असलेला नवीन रोड वाहून जाण्याची भीती व्यक्त केली जात असून शासनाच्या लाखो रुपयांचा चुराडा होण्याची शक्यता सर्वसामान्य नागरिकांमधून व्यक्त केली जात आहे. तसेच येथील काम कोणत्या योजनेअंतर्गत सुरू आहेत व नेमका किती निधी या कामासाठी आलेला आहेत याची माहिती गावकऱ्यांना समजू शकत नाही आहेत. कामावर माहिती फलक लावण्यात आलेले नसल्याचे दिसून येत आहेत. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देण्याची मागणी सर्वसामान्य नागरिकांमधून केली जात आहे.